महाराष्ट्रात वाढत्या अंधश्रद्धांवर आळा घालण्यासाठी जादूटोणा विरोधी कायद्याचा प्रभावी प्रचार आणि अंमलबजावणी अत्यावश्यक आहे. या जनजागृती अभियानात अनुभवी संस्थांचा सहभाग राहावा यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जिल्हा प्रशासनाकडे केलेल्या विनंतीला महत्त्व प्राप्त होत आहे.
गेल्या छत्तीस वर्षांपासून समाजातील अंधश्रद्धांविरोधात लढा देणाऱ्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जादूटोणा विरोधी कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पुढाकार घेतलाय. अघोरी प्रथा, बुवाबाजी आणि अंधश्रद्धांच्या नावाखाली होणाऱ्या शोषणाविरोधात समिती सातत्यानं काम करत आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या बलिदानानंतर दोन हजार तेरामध्ये राज्यात जादूटोणा विरोधी कायदा लागू झाला. मात्र कायदा मंजूर झाल्यानंतरही समितीनं राज्यभरातील अनेक भोंदूंची पोलखोल करत गुन्हे नोंदवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या अंधश्रद्धा घटनांच्या पार्श्वभूमीवर समितीचे कार्यकर्ते तत्काळ घटनास्थळी धाव घेत पीडितांना आधार देत आहेत. तसंच पोलिसांना आवश्यक तक्रारी नोंदवण्यास मदतही करत आहेत. आता समाज कल्याण विभागाच्या जनजागृती समितीत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अनुभवी कार्यकर्त्यांचा समावेश करावा अशी अधिकृत मागणी समितीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन बळकट करण्यासाठी प्रशिक्षण, प्रबोधन आणि जनजागृती अभियान विनामोबदला देण्याची तयारीही समितीनं दर्शवली आहे. अंधश्रद्धा विरोधातील लढा प्रभावी करण्यासाठी हा सहभाग महत्त्वपूर्ण ठरेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.